मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रणय भाऊ खुणे यांना दिनांक 5 ऑक्टोबर रोजी चेन्नई येथे साऊथ वेस्टर्न अमेरिकन युनिव्हर्सिटीच्या वतीने डॉक्टरेट उपाधी बहाल केली व दिनांक 7 ऑक्टोबर रोजी गोविंदपूर येथील कार्यालयात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सोनाली कोवे यांनी शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी त्यांनी डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मात्र डॉक्टर प्रणय खुणे यांनी नेहमी गोरगरीब पीडित लोकांच्या समस्या सोडून त्यांना न्याय देण्याचे प्रयत्न करीन असे आश्वासन त्यांनी दिले. कार्यक्रमात यावेळी अखिल तायडे, मानवाधिकार संघटनेचे गडचिरोली जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते लोकेश डोंगरावार सहित आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.